नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन सिल्वरवूड या सोसायटीमध्ये आहोत. आपल्यासोबत एक सहकारी मित्र आहे ज्यांच्या घरी साधारण सात दिवसाचा गणपती असतो आणि उद्या त्याचं विसर्जन सुद्धा होणार. आपण त्याच्या निवासस्थानी आलेलो. अ, एक दोन दिवसापूर्वीच गौराई गणपतीचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण त्यांच्याकडनं भूतकाळातला जो गणपती होता त्यांच्या एक आठवणी जागा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
माझं नाव उमेश जगतकर.
बरं, आता तळेगाव दाभाडे या ठिकाणी येऊन आपल्याला किती वर्ष झालीत?
सर, मी तळेगाव दाभाडेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये आलेलो आहे.
बरं, आता नोकरीनिमित्त आपण या ठिकाणी आलात.
आणि हो हो.
आता गावाकडचा गणपती आणि आत्ताचा गणपती खूप फरक आहे. तर गावाकडचा गणपती नक्की काय आठवणी सांगाल आपण, साधारण एक दहा पंधरा वर्षापूर्वीचा किंवा वीस वर्षापूर्वीचा?
हो. गावाकडचा जो गणपती होता तो आम्ही लहानपणी सर्व मित्र मिळून चिनी मातीचा गणपती आम्ही बनवत असत.
बरं.
आणि त्यावेळेस संपूर्ण परिवार आणि सर्व संपूर्ण मित्रमंडळी बरेच बरेच जण असे एकत्र गोळा व्हायचे. आणि त्यावेळेस बऱ्याच अशा सिरियल चालू होत्या. तर त्यामुळं एक आम्ही एका एका छोटासा देखावा तयार करत होतात. एक आपले हनुमानजी, बजरंगबली यांची पण त्यावेळेस सिरियल चालू असायची. बजरंगबलीचे पण आम्ही बरेच देखावे गणपतीसमोर तयार केलेले होते. आणि त्यावेळेस उत्साह भरपूर होता, म्हणजे एकदम भरपूर आनंदी उत्साह होता. पण आता कुठंतरी प्रत्येक म्हणजे आता प्रत्येक प्रत्येक ठिकाणी असं सोसायटीमध्ये घरोघरी गणपती झालेला आहे. आणि सर्व परिवार एक जो मोठा परिवार होता ते तो लहान होत होत गेलेला आहे.
तो लहान होत गेलाय.
तरी पण बाप्पाचा उत्साह कमी झालेला नाही. आनंद बी तो तेवढाच आहे जो पूर्वी होता.
ओके सर. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी वर्षा उमेश जगतकर.
बरं, आता या ठिकाणी मला अतिशय छान अशी सजावट केलेली दिसत आहे. गौरी गणपतीसुद्धा आगमन झालेलं आहे. श्री गणेशासुद्धा अतिशय तेजस्वी आणि प्रसन्न आहे. तर या ठिकाणी ही जी सजावट केलेली आहे ती नक्की कोणी केली? आणि मला आणखी दुसरा एक प्रश्न विचारू वाटतो की या ठिकाणी अ, अनेक पदार्थ ठेवलेले आपण पूजेसाठी. तर ह्या या ठिकाणी मला काही पाकिटसुद्धा दिसत आहेत, त्याच्यामध्ये काही खाद्यपदार्थ आहेत जे आपण प्रसादासाठी ठेवलेले आहेत. तर हे नक्की कोणत्या दुकानातून आणले आणि कशी तयारी केली आपण, काय सांगाल?
ते पाकिटं मी कोणत्याही दुकानातून आणलेले नाही आहेत, ते आपण स्वतःच घरी बनवलेले आहेत.
बरं.
कारण नंतर परत आपली लक्ष्मी असते ती गौराई, ती फक्त दीड दिवसाची पाहुणी असती आणि तिच्या पाहुणचारासाठी आपण बाहेरून पदार्थ का आणावे?
बरं. बरं.
ते आपल्या घरी फक्त दीड दिवसासाठी येते, तर आपण तिने स्वतः स्वतःहून आपण तिचा पाहुणचार केला पाहिजे असं मला वाटते.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि ते परत ते उघडं राहिल्यास काही कीटक बिटक जाऊ शकतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते पॅकेटमध्ये ठेवलेले आहेत.
बरं. बरं, आता तुमचं माहेर कोणतं आणि माहेरच्या काय आठवणी सांगाल, किंवा तुमच्या वेळेसचा गणपती साधारण एक दहा पंधरा वर्षापूर्वीचा किंवा लग्नाआधीचा, तर काय सांगू शकाल, काय आठवण सांगा? तुमचं माहेर कोणतं आहे?
माझं माहेर मुंबई आहे.
बरं.
तर अ, आम्ही पहिले असं गौराई येणार आहे म्हणून रात्रभर जागून फराळ वगैरे करायचो.
बरं.
ते एक आवड वेगळी होती जरा करायची, की लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे आणि आपण तिची पूजा करणार, त्याला पाहुणचार असं करणार, ते वेगळीच जरा मजा होती.
बरं. आणि आत्ताचं सध्या काय समजा आता अ, जे समजा दहा पंधरा वर्षाचा गणपती असो किंवा गौराई असो आणि आत्ताचे असो, म्हणजे ठीक आहे, अनेक ठिकाणी मंडळ असतात, सार्वजनिक मंडळसुद्धा आहे, घरोघरी गणपतीची स्थापना देखील होते, पण तो तो आनंद कुठंतरी आपण अ, लोप पावतोय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, जरा गर्दी ते कमी होत आहे आता, जरा जास्त लोक येत नाहीत, काही नाही.
हं.
आणि सोसायटी झाल्यामुळे सगळे आपापल्या घरामध्ये दार लावून जास्त करून आरती वगैरे करतात. मग त्यामुळे जरा मुलं पण कमी होत आहेत. मग सगळ्या मुलांना जरा आवड निर्माण व्हावी त्याची, कारण मुलांना आरतीची, प्रसादाची खूप आवड असते. तर मला वाटते की सगळ्या मुलांसाठी जरा गणपती गणपती गौरीचा सण झाला पाहिजे.
ओके, धन्यवाद.